जिल्हा परिषदांच्या शाळा सध्या ओस पडत चाललेल्या आहेत. पटसंख्येअभावी या शाळा बंद पडतील की काय, ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु अशाही परिस्थितीत स्वतःची पूर्ण ऊर्जा वापरून काम करणारी मंडळी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आहे. जिल्हा परिषदेमध्ये शिकणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पूर्ण ज्ञान मिळावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून खऱ्या अर्थानं हे लोक काम करताना दिसतात. आणि अशातच बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये बुलढाणा पंचायत समितीतील केंद्र पाडळी या ठिकाणी जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा दहिद बुद्रुक ही शाळा आदरणीय आत्मारामजी गायकवाड उच्च श्रेणी मुख्याध्यापक यांच्या नेतृत्वामध्ये काम करते आहे. आदरणीय गायकवाड सर यांच्या नेतृत्वात तसेच आदरणीय Gaikwad madam, Khetre madam, Kharat madam, आदरणीय Palkar sir, Mule sir, Gavai sir, Jayashree Jadhav madam आणि अजय कुमार पडघान सर या सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनात विविध उपक्रम या शाळांमध्ये राबवल्या जातात. त्यातील वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम जयश्री जाधव मॅडम यांच्या नेतृत्वात फलकलेखन, चित्रकला या दोन विषयांना घेऊन राबवल्या जातो. प्रत्येक महापुरुषांची जयंती आणि स्मृती दिवस तसेच भारतीय संस्कृतीत येणारे सर्व सण उत्सव या शाळेमध्ये साजरे केले जातात. त्यासाठी रांगोळी आणि फलकलेखन ह्या दोन वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी जाधव मॅडम यांच्या नेतृत्वात केल्या जातात. फलकलेखनाचं वैशिष्ट्य असं की सर्व शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीमधील विद्यार्थी आत्मीयतेनं त्या फलकलेखनाचं निरीक्षण करतात. सोबतच जाधव मॅडम यांच्या नेतृत्वात चित्रकला हा विषयसुद्धा आवर्जून शिकवला जातो. आणि त्याचंच द्योतक म्हणून जिल्हास्तरावर या शाळेचे विद्यार्थी चित्रकला या विषयामध्ये प्रावीण्य मिळवताना दिसत आहेत. सोबतच फलकलेखनाचा परिणाम विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरांवर सुद्धा होताना दिसतो आहे. इयत्ता पहिली ते आठवीची असलेली ही शाळा, या शाळेमध्ये केल्या जाणारं फलकलेखन हा पूर्ण पंचक्रोशीत आकर्षणाचा, कुतूहलाचा आणि चर्चेचा विषय झालेला आहे. जे उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात त्यामध्ये विज्ञान दिवस असेल, वृक्षारोपण असेल, गोष्टीचा शनिवार असेल, असे विविध उपक्रम सर्व शिक्षक वृंदांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात या शाळेत राबवल्या जातात. म्हणून आज कॉन्व्हेंटकडे वळणारी पावलं पुन्हा जिल्हा परिषदेच्या या दहिद बुद्रुकच्या शाळेकडे वळायला लागलेली आहेत. पालकांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आहे की आपल्या शाळेमध्ये आपल्या मुलांना ते सगळं मिळणार जे कॉन्व्हेंटच्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये गेल्यानंतर मिळतं. आणि म्हणून या संख्येची, या शाळेची पटसंख्या झपाट्यानं वाढताना दिसते आहे. आज कॉन्व्हेंट संस्कृतीमध्ये पालक आपल्या मुलांना टाकताना दिसत आहेत, परंतु ही शाळा मात्र या सगळ्या गोष्टींना अपवाद ठरते आहे यांच्या वैविध्यपूर्ण शालेय उपक्रमांमुळे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये असेच उपक्रम जर आपल्या शाळांमध्ये राबवले गेले तर आपल्या शाळांची पटसंख्यासुद्धा झपाट्याने वाढेल आणि पुन्हा जिल्हा परिषदेच्या शाळांना ते सुवर्ण दिवस येतील. आता ती वेळ जास्त मागे राहणार नाही. येणाऱ्या काळात पुन्हा ती चिमुकली पावलं याच जिल्हा परिषदेच्या शाळेकडे वळतील हा विश्वास या शाळेतील सर्व शिक्षकवृंदांनी त्यांच्या कामातून दाखवून दिला आहे. चला तर मग पुन्हा आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेकडे वळूया आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्या शाळेमध्ये टाकूया.